सर्वांना नमस्कार. PMG educational चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये 21 सप्टेंबरचे दिनविशेष पाहणार आहोत. त्यातील महत्त्वाच्या घटना, जन्म आणि मृत्यू यांची माहिती पाहणार आहोत. तर 21 सप्टेंबर हा दिवस जागतिक शांतता दिवस म्हणून साजरा केला जातो, जो 1981मध्ये संयुक्त राष्ट्रांनी स्थापन केला आणि 1982मध्ये पहिल्यांदा साजरा करण्यात आला. तसेच याच दिवशी जगभरात जागतिक अल्झायमर दिवस देखील साजरा केला जातो, ज्यामुळे स्मृतिभ्रंशाच्या आजाराबद्दल लोकांमध्ये जनजागृती वाढते. आता आपण 21 सप्टेंबरला घडलेल्या महत्त्वाच्या घटना पाहूया. 1792, 18व्या लुईचं साम्राज्य बरखास्त केलं आणि फ्रेंच प्रजासत्ताकाचा जन्म झाला. 1934, प्रभातच्या दामलेंनी सरदार किबे यांचे लक्ष्मी थिएटर भाड्याने घेऊन प्रभात चित्रमंदिर या नावाने सुरू केले. 1942, दुसरे महायुद्ध, युक्रेनमध्ये नाझींनी 2800 ज्यू लोकांची हत्या केली. 1964, माल्टा हा देश युनायटेड किंगडमपासून स्वतंत्र झाला. 1965, गाम्बिया, मालदीव आणि सिंगापूर या देशांचा संयुक्त राष्ट्रात प्रवेश. 1968, रिसर्च अँड ॲनालिसिस विंग या भारतीय गुप्तचर संघटनेची स्थापना झाली. 1976, सेशेल्स देशाचा संयुक्त राष्ट्रात प्रवेश. 1981, बेलिझ देश युनायटेड किंगडमपासून स्वतंत्र झाला. 1984, ब्रुनई देशाचा संयुक्त राष्ट्रात प्रवेश. 1991, आर्मेनिया हा देश सोव्हिएत संघापासून स्वतंत्र झाला. 2022, रशिया अध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांनी आंशिक एकत्रीकरण करण्याची घोषणा केली. 1999, चीची भूकंप, तैवानमध्ये झालेल्या भूकंपामध्ये किमान 2400 लोकांचे निधन. 1981, सँड्रा डे ओ कॉर्नर यांना सर्वोच्च न्यायालयाच्या पहिल्या महिला न्यायमूर्ती म्हणून अमेरिकन सिनेटने एकमताने मान्यता दिली. 1964, XB-70 Valkyrie या जगातील सर्वात वेगवान बॉम्बर विमानाचे पहिले उड्डाण. 1942, बोईंग 29 सुपरफोर्ट्रेस या विमानाचे पहिले उड्डाण. 1934, होन्शू वादळ या वादळामुळे जपानमधील किमान 3000 लोकांचे निधन. आता आपण 21 सप्टेंबरला जन्म झालेल्या थोर व्यक्तींची माहिती पाहूया. 1866, विज्ञानकथा इंग्लिश लेखक H. G. Wells यांचा जन्म. 1882, भारतीय महानगर ग्रेगरी इव्हानियो यांचा जन्म. 1902, पेंग्विन बुकचे संस्थापक ॲलन लेन यांचा जन्म. 1909, घाना देशाचे पहिले अध्यक्ष घवानी एनक्रमाह यांचा जन्म. 1926, पाकिस्तानी गायिका आणि अभिनेत्री नूरजहाँ यांचा जन्म. 1929, शास्त्रीय गायक व संगीताचे अभ्यासक पंडित जितेंद्र अभिषेकी यांचा जन्म. 1939, भारतीय तत्त्वज्ञानी, शैक्षणिक आणि राजकारणी अग्निवेश यांचा जन्म. 1900 44 चित्रपट निर्माते, कवी, कलाकार, सामाजिक कार्यकर्ते राजा मुजफ्फर अली यांचा जन्म. 1963 वेस्ट इंडिजचा जलदगती गोलंदाज कर्टली ॲम्ब्रोस यांचा जन्म. 1979 जमैकाचा क्रिकेटपटू क्रिस गेल यांचा जन्म. 1980 अभिनेत्री करीना कपूर यांचा जन्म. 1981 अभिनेत्री रिमी सेन यांचा जन्म. 1963 भारतीय दिग्दर्शक, सिनेमॅटोग्राफर आणि पटकथा लेखक जीवा यांचा जन्म. 1954 जपानचे माजी पंतप्रधान शिंजो ॲबे यांचा जन्म. 1924 Fritz Wintersteller, Mark Schmack, Kurt Diemberger यांच्यासोबत ब्रॉड शिखर पहिल्यांदा चढणारे ऑस्ट्रियन गिर्यारोहक हर्मन बुहल यांचा जन्म. 1853 डच भौतिकशास्त्रज्ञ आणि शैक्षणिक नोबेल पारितोषिक डेईक कॅमरलिंग ओनेस यांचा जन्म. आता आपण 21 सप्टेंबरला मृत्यू झालेल्या थोर व्यक्तींची माहिती पाहूया. 1743 जयपूर संस्थानचे राजे सवाई जयसिंग यांचे निधन. 1982 मराठी कवी, कथाकार आणि अनुवादक सदानंद रेगे यांचे निधन. 1992 चित्रपट निर्माते ताराचंद बडजात्या यांचे निधन. 1998 अमेरिकेची धावपटू फ्लॉरेन्स ग्रिफिथ जॉयनर यांचे निधन. 2012 पत्रकार, द हिंदू वृत्तपत्राचे संपादक गोपालन कस्तुरी यांचे निधन. 2022 भारतीय राजकारणी खासदार सेदापट्टी मुथिया यांचे निधन. 2022 भारतीय अभिनेते आणि कॉमेडियन राजू श्रीवास्तव यांचे निधन. 1991 इंग्लिश अभियंते, रेंज रोव्हर कंपनीचे सहरचनाकार गॉर्डन बॅशफोल्ड यांचे निधन. 1983 मार्क बॅस्टर आणि अंडरवर्ल्ड डॉन बडा राजन यांचे निधन. तर अशा प्रकारे आज आपण ह्या व्हिडिओमध्ये 21 सप्टेंबरचे दिनविशेष पाहिले आहे. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया पुढील नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत thank you.